वाटपच नव्हता करायला पाहिजे, कुपन बंद करायला पाहिजे होता सीधा साधा. लहानचे लेकरं आहे आज आमचे.
माईक द्यायला पाहिजे ना लोकांना.
हा? एकदमच तुम्ही अंगाच्या वर करता, बाया आल्या का चालल्या का? बाया का तुमच्या उरावर पडून राहिल्या का? माणसाला तुम्ही लोक देऊन राहिले.
हो.
बायाले हकले जाते तिकडं.
हो, बरं.
पागल समजत आहे जसे आम्हाला. मग? ताईचं तीन वेळा झालं तिथं. त्या पोलीसवाल्याला म्हटलं तर उठून पळाला तो पोलीसवाला.
असं.
चुकलं का आमचा अधिकार? बोलायचा आमचा अधिकार.
नाही, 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 बोलायचं. हे स्टेटसवर टाकतो तुमचं नाव ना.
बाया वाटच पाहिजे कचरा.
Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. श्रेय घेण्यासाठी आमदार कुणावर समोर, पण कार्यक्रम ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय नाही. अनेक महिला झाल्या बेशुद्ध, चेंगराचेंगरीची परिस्थिती. हिंगणघाट येथील अनुसूया मंगल कार्यालयामध्ये कामगार कल्याण विभागामार्फत किचन सेट व सुरक्षा किटचे वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांनी एकच गर्दी केली होती. कामगार कल्याण विभागामार्फत कार्यक्रमाचे योग्य प्रकारे नियोजन करण्यात आले नसल्याने महिलांची मोठी गैरसोय झाली आहे. 20,000च्या वर महिला एकत्र जमल्याने एकच झुंबड निर्माण झाली. यावेळी चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी गर्दीत अनेक महिला बेशुद्ध झाल्याचे देखील समोर आले आहे. सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. परवा रात्रीपासून तालुक्यातील अनेक भागातून कामगार साहित्य घेण्यासाठी महिला या ठिकाणी आल्या होत्या. यावेळी कार्यक्रम ठिकाणी बाहेर असलेल्या महिलांना पाणी देखील पिण्यासाठी उपलब्ध नाही. नियोजनाचा अभाव आहे. भाजपचे आमदार समीर कुणावार यांनी या कार्यक्रमाचे श्रेय घेण्याच्या दृष्टिकोनातून म्हणून जागोजागी बॅनर लावले व किचन वाटप करण्याबाबतचे संदेश देखील पाठविले असल्यास महिला बोलत आहे. या संदेशच्या माध्यमातूनच तालुक्यातून महिलांनी मोठी गर्दी केली, मात्र या महिलांच्या व्यवस्था सोयीबाबत कुठलीही उपाययोजना करण्यात आली नाही. साध्या पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था नसल्याने अनेक महिला बेशुद्ध पडत आहेत. चेंगराचेंगरी होण्यासारखी परिस्थिती या जागी निर्माण झाली असून हिंगणघाट पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले आहेत.
परंतु नियोजन काहीच नाही आहे. इकडे लेडीज गावखेड्यावरून आलेले लोक असे लोक हे करत आहेत. त्यांना कुपन घ्यायची आहे कुठं नाही, इथं सामान वाटप होऊन राहिले. एकीकडे कुपन देत आहे आणि तेही 19 तारखेचे आधीच कुपन देत आहे. याचा कुपन द्यायचंही काही नियोजन नाही आहे आणि सामान द्यायचंही काही नियोजन नाही आहे. आणि इथं हे बीजेपीला जिथं कार्यक्रम ठेवलेला आहे, हे बाया रात्री 2 वाजेपासून इथं लाईन लावून उभे आहे. एक बाईची तब्येतही बिघडली होती इथं आणि कोणत्याही प्रकारची डॉक्टरची व्यवस्था नाही आहे. तुम्ही किती वाजता आले? सकाळी. तुम्हाला कुपन भेटली का?
हो, आता भेटली.
तारीख कोणती होती तुमची?
19.
मॅसेज कोणत्या तारखेचा आला होता?
सांगितले आम्हाला.
तुमच्यासोबत घरचे लोकही आले का?
नाही.
हां, तुम्ही किती वाजता आले?
आम्ही काल 1 वाजता आलो.
रात्री 1 वाजता आले. आणि कोणत्या गावातले आहे?
आम्ही
असं काही मेसेज वगैरे आला होता का तुम्हाला?
मेसेज आला होता.
तुम्हाला कुपन भेटली का?
पण आज भेटलं 19 तारखेचं, आता मिळालं.
म्हणजे आजची आजच कुपन नाही भेटली?
नाही नाही, आता मिळालं.
मग तुम्हाला असं वाटत नाही का, म्हणजे नियोजन कोणत्याही गोष्टीचं नाही आहे इथं?
नाही, नाही आहे.
किती लोक आले गावावरून?
आम्ही आलो 10, 10, 12.
हा,
गाडी.
बोला तुम्ही त्या व्हिडिओ समोर बोला, हे व्हिडिओ झालाय ना आमच्या, बोला तुम्ही. आणि कार्यकर्ता वगैरे काही व्यवस्था केली नाही?
पण आम्ही नाही केलं. आम्हाला नाश्ता नाही, काहीच नाही मिळालं.
म्हणजे कोणत्याही प्रकारचं काही नियोजन नाही.
नाही, नाही.
इथं कोणत्याही प्रकारची काही नियोजन नाही ठेवलेले आहे. पाणी सुद्धा नाही आहे म्हणते इथं. हा, जेवणची आतमध्ये व्यवस्था आहे, पण ज्यांना कुपन आहे फक्त त्यांनाच जेवण आहे. रात्री 1 वाजेपासूनच हे लोक आलेले आहे आणि इथं पाण्याची व्यवस्था नाही, कोणत्याही प्रकारची काही व्यवस्था नाही केलेली आहे. आणि फक्त लोकांना दाखवासाठी, जनतांना दाखवासाठी हे जे कामगार मेळावा आहे, हे कामगार मेळावा ठेवण्यात आलेला आहे. Maharashtra Sandesh News (महाराष्ट्र संदेश न्यूजवरून मुकेश चौधरी, हिंगणघाट.